Ratnagiri च्या Kashedi घाटातील बोगद्याला पुन्हा एकदा गळती लागली आहे. पावसामुळे बोगद्यामध्ये अनेक ठिकाणी गळती सुरू झाली आहे. कशेडी बोगद्याच्या कामाच्या दर्जावर यामुळे आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. पावसासारखं पडणारं हे पाणी बोगद्यामध्ये पडतं आहे. बोगद्याला कशी गळती लागली या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कशेडी घाटामध्ये जो बोगदा आहे त्या बोगद्याच्या छताला अशा प्रकारे गळती लागली आहे आणि त्यामुळे बोगद्याच्या कामाच्या दर्जावर आता प्रश्न उपस्थित होत आहेत. गेल्या पावसाळ्यामध्ये या बोगद्याला अशीच गळती लागली होती. तात्पुरती डागडुजी केली जाते, त्यानंतर पावसाळा संपतो आणि पुन्हा एकदा पावसाळा जेव्हा सुरू होतो त्यावेळी अशा प्रकारची ही दृश्य दिसतात. कशेडी घाटामधल्या बोगद्यातली ही काही दृश्य आहेत. कशेडी बोगद्याच्या कामाच्या दर्जावर त्यामुळे आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अशा बोगद्यामधून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो.
Zee चोवीस तास.